अकोट शहरातील अकोला नाक्यावरचा रेल्वे उड्डाणपूल निर्मितीपासूनच वादग्रस्त ठरला आहे. या उड्डाणपुलावर आजपर्यंत अनेक अपघातांमध्ये कितीतरी लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. उड्डाणपुलावरील अंधार अपघातास कारणीभूत ठरत असल्याचे नगरपालिका प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर अकोट नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे यांनी या उड्डाणपुलावर पथदिवे लावण्याचा निर्णय घेतला आहे. उड्डाणपुलावर पथदिवे लावण्यासाठी वंचित बहुजन आघाडी अकोट शहराच्या वतीने सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण केले होते. यावेळी अकोट नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे यांनी पथदिवे लावण्याचे आश्वासन उपोषणकर्त्यांना दिले होते. नुकताच काही दिवसांपूर्वी या ठिकाणी ट्रक व दुचाकीच्या अपघातामध्ये अकरा वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाल्याने नगरपालिका प्रशासन खडबडून जागे झाले. अखेर या उड्डाणपुलावरील अपघात टाळण्यासाठी अकोट नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर नरेंद्र बेंबरे यांनी पुढाकार घेऊन सात फेब्रुवारी रोजी या ठिकाणी पथदिवे लावण्याचा निर्णय घेतला आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.